अरुण गवळी जेलमधून बाहेर पडणार. मुंबईतला कुख्यात गुंड अरुण गवळी जेलमधून सुटणार आहे. 2007 पासून जेलमध्ये असलेला अरुण गवळीला न्यायालयानं सोडण्याचे निर्देश दिले, पण जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेला गवळी मध्येच कसा जेलमधून सुटणार? कुणाच्या हत्या प्रकरणात गवळी जेलमध्ये गेला होता? जाणून घेऊयात अरुण गवळीची क्राईम स्टोरी. 90च्या दशकात रामा नाईक टोळीनं मुंबईत धुमाकूळ घातला होता. पण 1988 साली पोलीस चकमकीत रामा नाईक मारला गेला. पण रामा नाईक टोळीचा ताबा घेतला अरुण गुलाब गवळीनं. भायखळ्यातली दगडी चाळ बनली अरुण गवळीचा अड्डा आणि अंडरवर्ल्डमध्ये गवळीला मिळालं नवं नाव, डॅडी. अरुण गवळी एकेकाळी कापड गिरण्यांमध्ये काम करणारा मजूर, पण मुंबईतल्या कापड गिरण्या बंद झाल्या आणि अनेक तरुण बेरोजगार झाले. याच बेरोजगारीतून काही जण चुकीच्या मार्गाला लागले. गुन्हेगारी जगतात एंट्री करणं हा पैसे कमवण्यासाठीचा शॉर्टकट त्यांना सापडला आणि अरुण गवळीही यात ओढला गेला. गुंड रामा नाईक, बाबू रेशीम यांच्या भायखळा कंपनीत अरुण गवळी सामील झाला. पण रामा नाईकच्या एन्काउंटरनंतर ही गँग अरुण गवळीच्या हाती आली. अरुण गवळीला मुंबईतला पहिला मराठी डॉन अशी ओळख मिळाली. मुंबईत अरुण गवळीचे अवैध धंदे सुरू होते. गुन्हेगारी कृत्यांसाठी त्याला अनेकदा अटकही झाली, पण साक्ष देण्यासाठी कुणीच समोर येत नसल्यानं तो सुटत राहिला. गवळीनं राजकीय पक्षही काढला, अखिल भारतीय सेना या नावानं. 2004 साली तो आमदारही झाला. पण याच दरम्यान 2007 मधल्या एका हत्या प्रकरणात गवळी आतमध्ये गेला, तो कायमचाच. 2 मार्च 2007 संध्याकाळची वेळ. कमलाकर जामसंडेकर हे घाटकोपरचे शिवसेना नगरसेवक त्या संध्याकाळी आपल्या घरात टीव्ही पाहत होते. पत्नी घरात नव्हती. याच वेळेस दोन बाईक घराबाहेर उभ्या राहिल्या. 4 जण जामसंडेकरांच्या घरात घुसले. एकानं अगदी जवळून गोळीबार केला. कमलाकर यांची भाची तेव्हा किचनमध्ये होती. गोळीबाराचा आवाज ऐकून ती बाहेर आली आणि तिच्या समोर होते रक्ताच्या थारोळ्यात पडलेले कमलाकर जामसंडेकर. हल्लेखोर पसार झाले आणि जामसंडेकरांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण गोळ्या इतक्या जवळून झाडल्या होत्या की त्यांचा मृत्यू झाला. पोलिसांचा तपास सुरू होता. या तपासाचे धागेदोरे अरुण गवळीपर्यंत पोहोचले. गवळी तेव्हा आमदार होता आणि त्यालाच या हत्येची सुपारी मिळाल्याचं समोर आलं. मुंबई पोलिसांच्या माहितीनुसार कमलाकर यांची हत्या करण्यासाठी अरुण गवळीला 30 लाख रुपये मिळाले होते.
दगडी चाळीतच हा सौदा झाला होता. पोलिसांना पुरावा मिळाला आणि त्यांनी डॉन अरुण गवळीला अटक केली. 2012मध्ये त्याला दोषी ठरवून न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली. आता 12 वर्षांनी पुन्हा एकदा अरुण गवळीचं नाव चर्चेत आलंय. याचं कारण तो जेलमधून कायमचा सुटणार आहे. एका शासन नियमानुसार ज्या कैद्यानं वयाची 65 ओलांडली असेल आणि निम्म्यापेक्षा जास्त शिक्षा भोगली असेल आणि तो अशक्त असेल तर त्याला मुदतपूर्व सुटकेसाठी मागणी करता येते. अरुण गवळी सध्या 69 वर्षांचा आहे. गेली 16 वर्ष तो तुरुंगात आहे. त्यामुळे गवळीनं सुटकेची मागणी केली होती. त्यानुसार मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं आता त्याला सोडण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे आता 16 वर्षांनी मुंबईचा हा डॉन जेल बाहेर पडणार आहे. पण मुंबई आता बदलली आहे. भाई आणि गँगवॉर हे सगळं काही संपलंय. काही पाकिस्तानात तर काही दुबईत पळून गेले. 90च्या दशकात दाऊद इब्राहिमच्या समोर उभा राहणारा अरुण गवळी, अरुण गवळीला ज्याचं नाव बाळासाहेब ठाकरेही काढायचे, दाऊदला उत्तर गवळी. अरुण गवळी एकमेव डॉन असेल जो आता मोकळा असेल. डॅडी परत त्याच दगडी चाळीत परतणार आहे. पण पुढे काय? राजकारणात पुन्हा एकदा अरुण गवळी येणार का? 16 वर्षात मुंबई, दगडी चाळ आणि डॅडी सगळं बदललंय. या बदललेल्या मुंबईत डॅडी कसा ॲडजस्ट करणार?